YouTube marathi recipesमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे साऊथ इंडियन पदार्थांसोबत खाल्ली जाणारी चटणी, तीही एकदम ऑथेंटिक स्टाईलने आणि तेही ओला किंवा सुका नारळ अजिबातच न वापरता. त्यामुळे नारळ खोवलेला नसेल किंवा डेसिकेटेड कोकोनट तुमच्याकडे नसेल तरीही काहीच हरकत नाही. मूठभर शेंगदाणे मी थोडेसे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यात दुप्पट क्वांटिटीमध्ये आपल्याला घालायचे आहे डाळ्या, म्हणजे रोस्टेड चणा डाळ जी असते ती. एक मोठी हिरवी मिरची मी घालणार आहे. जर तुम्ही तिखट हिरवी मिरची वापरत असाल तर छोटीशी घाला. दोन ते तीन लसणीच्या पाकळ्या, एखाद इंच आल्याचा तुकडा, एखाद इंच चिंचेचा तुकडा. त्यानंतर यामध्ये कडीलिंबाची पानं चार ते पाच, चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिमूटभर हिंग घालायचं आहे. मी सध्या काही दिवस रॉक सॉल्ट वापरून बघत आहे. तुम्ही जनरली कोणतं मीठ वापरत असाल ते तुम्ही यामध्ये वापरू शकता. त्यानंतर माझ्याकडे फ्रेश कोथिंबीर नाही आहे, अशी थोडीशी देठं वगैरे असलेली कोथिंबीर आहे, पण चटणीमध्ये आपण ती नक्कीच वापरू शकतो. जर तुमच्याकडे फ्रेश कोथिंबीर असेल तर तुम्ही ती वापरा, काहीच हरकत नाही. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी. पाणी आहे ना थोडं थोडं करून घालायचं आहे, सगळं पाणी एकदम नाही घालायचं आहे, नाहीतर चटणी नीट वाटली जाणार नाही. त्यामुळे आधी थोडंसं पाणी घालून मिक्सरवरनं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. थोडीशी वाटली गेल्यानंतर जसं लागेल तसं पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि ही चटणी आहे ना थोडीशी अशी स्मूथ असते, एकदम अशी दाटसर नसते, त्यामुळे आपल्याला ते पाणी घालून घालून त्याला छान स्मूथ करून घ्यायचे आहे. हे बघा, त्याचं टेक्स्चर एकदम स्मूथ असायला पाहिजे, जेणेकरून आहे ना आपण शेंगदाणे वापरले आहेत, डाळ्या वापरल्या आहेत, आलं लसूण वापरलेलं आहे, त्याचे अख्खे तुकडे अजिबातच यायला नको. किंवा जेव्हा आपण खोबरं वापरतो ना ती स्मूथ व्हायला मदत होते, पण जेव्हा आपण शेंगदाणे आणि डाळी वापरतो त्याला थोडं पाणी घालून व्यवस्थित त्याला मिक्सीमधनं चालवायला लागतं, तेव्हाच ती अशी छान स्मूथ होते. त्यानंतर थोडंसं पाणी घालून मी फिरवून घेत आहे, जेणेकरून मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेली थोडीशी चटणी आहे ना ती छान मिळून येईल. आणि आपल्याला जी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी जे पाणी लागतं ते पाणीही यामधनं मिळून जाईल. चला तर मग चटणी तयार आहे. यामध्ये मी वरतून फोडणी घालणार आहे, पण काही काही लोकांना फोडणी घातलेली आवडत नाही, नुसतीच चटणी आवडते, तर तुम्ही तशीही एन्जॉय करू शकता. चटणीला वरतून आपल्याला फोडणी घालायची आहे, त्यासाठी मी एक तडका पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, खूप जास्त तेलाची गरज पडत नाही. त्यानंतर माझा मसाला पाट मी घेतलेला आहे. मसाला पाटमधनं सगळ्यात आधी आपण घालायची आहे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतरच आपल्याला घालायचं आहे जिरं. जिरं तडतडल्यानंतर हिंग आणि मग कडीलिंबाची पानं थोडीशी अशी तोडून घालायची आहेत, जेणेकरून फोडणी एकदम खमंग लागते.
कोणत्याही जिन्नसांना फोडणी देताना हीच प्रोसेस फॉलो करायची, त्यामुळे फोडणी एकदम खमंग लागते. चला तर मग चटणीवर मी ही फोडणी घालून घेतलेली आहे आणि तीच चटणी तडका पॅनमध्ये थोडीशी फिरवून घेते आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून येईल आणि चटणी व्यवस्थित मिक्स होईल. हे बघा, अशा पद्धतीने चटणी तयार झालेली आहे. आता तुम्ही कोणतेही साऊथ इंडियन पदार्थ बनवू शकता, त्याबरोबर ही चटणी एन्जॉय करू शकता. जनरली मी I डीचं बॅटर वापरते, रेडीमेड जे बॅटर असतं ते. यावेळेस मी हे खेतिकाचं बॅटर ट्राय करून बघत आहे. मी तुम्हाला येत्या काही व्हिडिओमध्ये सांगेनच याचे रिव्ह्यूज. हे कोणतंही पेड प्रमोशन नाही आहे. जेवढं लागेल तेवढं बॅटर आपण काढून घ्यायचं आहे. पण तोपर्यंत मी काय करत आहे, माझ्याकडे एक बिडाचा तवा आहे ना, तो मी तापायला ठेवलेला आहे, कारण बिडाचा तवा तापायला वेळ लागतो आणि मी बनवत आहे ओनियन उत्तप्पा, त्यामुळे तवा चांगला तापलेलाच असायला पाहिजे. तर बॅटरमध्ये मी आता घातलं आहे मीठ आणि थोडंसं पाणी, जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल जशी आपल्याला उत्तप्पासाठी लागते तशी. इडलीसाठी आपल्याला थोडी दाटसर ठेवायला लागते. बॅटर आपलं तयार आहे. थोडंसं मीठ वगैरे विरघळून ते सेट होईल तोपर्यंत मी कांदा, कोथिंबीर आणि मिरच्या चिरून घेणार आहेत. मी बनवत आहे ओनियन उत्तप्पा. जर तुम्ही प्लेन उत्तप्पा किंवा प्लेन डोसा बनवत असाल तर व्हेजिटेबल्स वगैरे चिरायची गरज नाही, किंवा तुम्ही इडलीबरोबरही सर्व करू शकता आणि याचे अप्पेसुद्धा बनवले जाऊ शकतात. ओनियन उत्तप्पासाठी कांदा आपल्याला एकदम बारीक नाही चिरायचा आहे आणि एकदम जाडासरही नाही ठेवायचा आहे, मीडियम चिरून घ्यायचा आहे. पण मिरची आणि कोथिंबीर मात्र बारीक चिरून घ्यायची आहे. चला तर मग तवा गरम झालेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून मी टिश्यूने अशा प्रकारे वर वर थोडंसं पुसून घेत आहे, जेणेकरून याचं अजून एक सीझनिंग होऊन जाईल. आणि अशा पद्धतीने आपल्याला उत्तप्पाचं बॅटर याच्यामध्ये स्प्रेड करून घ्यायचं आहे. साधारणपणे दीड पळी बॅटर मी घेतलं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फिरवायचं आहे. हे बघा, उत्तप्पा बनवतोय त्यामुळे मी थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. जर तुम्ही डोसा बनवत असाल तर पातळ स्प्रेड करा, जेणेकरून क्रिस्पी डोसा तयार होईल. हे बघा, अशा प्रकारे मी बॅटर स्प्रेड केलेलं आहे आणि त्यामध्ये कांदा, मिरची आणि कोथिंबीर मी घालत आहे. तुम्ही टोमॅटोसुद्धा वापरू शकता किंवा बाकी कोणते व्हेजिटेबल्स तुम्हाला वापरायचे असेल तेही याच्यामध्ये घालू शकता. पण मला असा प्लेन ऑनियन उत्तप्पा खूप आवडतो म्हणून मी तसा तयार करत आहे. त्यावरनं थोडंसं मी तेल सोडलेलं आहे आणि बॅटरवरनं थोडंसं दाबून घेतलं आहे, जेणेकरून कांदा वगैरे त्या बॅटरमध्ये छान असा मिक्स होईल. आणि एका साईडने असं गोल्डन झाल्यानंतर मी पलटवून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पुन्हा एकदा मी प्रेस करून घेते आहे, जेणेकरून कांदा व्यवस्थित शिजेल आणि तो छान असा कॅरमलाइज होईल. असा तो थोडासा कॅरमलाइज म्हणजे करपलेला कांदा जो असतो ना, त्याची चव खूप छान लागते ओनियन उत्तप्पामध्ये. त्यामुळे जितकं होईल तितकं छान याला असं फ्राय करून घ्यायचं आहे.
हे बघा, तुम्ही रंग बघू शकता किती छान गोल्डन असा आणि थोडासा असा कांदा करपलेला असतो ना, तशा ओनियन उत्तप्पाची चव खूप मस्त लागते. आणि त्यासोबत आहे आपण तयार केलेली चटणी, तीही ओलं किंवा सुकं खोबरं न वापरता. नक्की ट्राय करून बघा. आणि अशी चटणी आयत्या वेळेला तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी फटफट तयार करू शकता. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती.